सुप्रभात सज्जन श्रोते वाचक चिंतक हो, प्रकरण आठ ज्ञानखंडन सुरू आहे. पाचशे बावीस ओवी क्रमांकापासून पुढे निरूपण सुरू करूया. घोडा उभ्या उभ्या झोप घेई, जागृत झाला तरी वेगळेपणे नुरे, तैसेची आत्मवस्तूचे असणे असणेपणी केवळ असणे अविकारी. घोडा झोप घेतो म्हणजे काय, तो उभ्या उभ्यात झोप घेतो, म्हणजे झोप ही उभ्या उभ्या घेतो आणि झोप गेल्यानंतर जागा असताना उभा असतो. तशीच आत्मवस्तू आपल्या असणेपणात कायमस्वरूपी असतेच, तिला निद्रा किंवा झोप यासाठी कोणत्याही तऱ्हेचं वेगळेपण, कोणत्याही तऱ्हेचं विकारीपण स्वीकारावं लागत नाही. ओवी क्रमांक पाचशे तेवीस. लहरी रूपे पाणी पाण्याच्याच अंगावर खेळे नाचे, तैसेची चैतन्याचे चाले, आपल्या आनंदाचे आपणाशी सलीलवत आस्वादने. पाणी लहरींच्या तरंगाच्या रूपाने, लहरींच्या तरंगाच्या रूपाने पाणी पाण्याच्याच अंगावर नाचतं खेळतो, तसंच चैतन्य आपल्याच आनंदाशी आनंद लहरी म्हणून खेळ खेळत असतो. आणि हे चैतन्य आपल्या चैतन्याचा आनंद घेत असताना सलीलवत, सलील म्हणजे लीलेसहित असतो, त्याला पाणी म्हणतात. म्हणजे पाणी पाण्याच्या तरंगाशी खेळतो यालाच सलील म्हणतात. पाणी पाण्याशीच खेळतो. स म्हणजे सहित, लीला म्हणजे क्रीडा. पाणी तरंग रूपाने लहरी रूपाने पाण्याशीच खेळतो म्हणून पाण्याला सलील म्हणतात. तसंच चैतन्य, चैतन्याचा आनंद चैतन्य रूपेच आस्वादन करतो, म्हणून चैतन्य सुद्धा सलीलवत म्हणजे पाण्यासारखंच आहे. लहरी किंवा तरंग रूपाने पाणी पाण्याच्या अंगावर खेळतं, तसंच सलिलासारखं पाण्यासारखं चैतन्य चैतन्याचाच आनंद आस्वादन करीत असतं. पाचशे चोवीस. ज्वाळांच्या माळा अग्निगळा धारी, म्हणून अग्नी आणि ज्वाळा काय भेदाच्या खड्ड्या उडी मारी. अग्नी जणू काही ज्वाळांच्या माळा गळ्यात घालतो आणि नाचतो असं दिसतं, म्हणून त्या अग्नीच्या माळा आणि अग्नी याच्यामध्ये काही भेद असतो का? अग्नीच्या माळा आणि अग्नी एकच असतात. त्यामुळे ज्वाळांच्या माळा जरी अग्नीच्या गळ्यात दिसल्या तरी असं होत नाही की ज्वाळा आणि अग्नी वेगवेगळ्या पद्धतीने भेदरूपी खड्ड्यात उडी मारतायत, असं कधी होत नाही.
पाचशे पंचवीस. लक्षावधी किरणाने सूर्या घेरून टाकले म्हणून सूर्या काय येई संबोधिता प्रकाशा वेगळे. लक्षावधी किरणाने सूर्याला जरी घेरलं तरी सूर्याला प्रकाशा वेगळं किंवा प्रभाकरा वेगळं म्हणता येईल का? पाचशे सव्वीस. चांदण्याची खोळ चंद्रा टाकी झाकून त्याच्या चंद्ररूपा होई का त्रास किंवा चंद्रा येई का त्याने काही न्यून. चांदण्याच्याच अंगरख्याने किंवा खोळीने जग्याने चंद्राला झाकलं म्हणून चंद्राचं चंद्ररूप त्याला काही न्यून उणीव येते का किंवा चंद्राच्या चंद्ररूपाला काही त्रास उद्भवतो का? पाचशे सत्तावीस. सहस्रदले उमलती कमलपुष्पा माझी म्हणून त्यासी काय ये संबोधिता अन्य नामे. कमलपुष्प सहस्र दलानी सहस्र पाकळ्यांनी उमलित होतो म्हणून सहस्रदल पुष्पित कमलाला कमळ सोडून अन्य काही म्हणता येईल का? पाचशे अठ्ठावीस. सहस्र बाहू लाभले सहस्रार्जुनाला म्हणून काय तो एक न राही होतसे अनेक. सहस्रार्जुन नावाचा शूर योद्धा होता, त्याला सहस्र बाहू लाभले म्हणून सहस्र बाहू लाभले म्हणून सहस्रार्जुन एकच होता ना. सहस्र बाहू लाभले म्हणून सहस्रार्जुन काही सहस्र झाला नाही, अनेक झाला नाही, फक्त एकाच माणसाला सहस्र बाहू लाभले म्हणून सहस्रार्जुन सहस्र बाहू लाभून सुद्धा एक आणि एकच राहिला. तसा आत्मा कोणत्याही परिस्थितीत एकमेव द्वितीयम नास्ति असाच असतो. पाचशे एकोणतीस. हात मागा दोन्ही बाजू उभे आडवे धागे असती चौकट कार्य करती म्हणून कापूस तंतूत काय भेदभाव राही. चौकट कार्य, चौकट कार्य म्हणजे धाग्यांची वीण बनवण्याचं कार्य. हातमागाला दोन्ही बाजूला उभे आडवे धागे असतात आणि हे उभे आडवे धागे चौकट कार्य करतात. म्हणजे हे हातमागाच्या दोन्ही बाजू जे आहेत त्या बाजूला जे उभे आडवे धागे असतात त्या दोन्ही बाजू या उभे आडव्या धाग्यांना एकत्र करण्याचं, धाग्यांची वीण करण्याचं कार्य करतं. म्हणून हातमागाला दोन बाजू जरी असल्या म्हणून कापसाच्या तंतूमध्ये काही भेदभाव राहतो का? सांगायचा मुद्दा एवढाच आहे, हातमागाला दोन्ही बाजूला उभे आडवे धागे असतात आणि दोन्ही बाजू मिळून एकत्रपणे कापसाची वीणच केली जाते, म्हणजे चौकट कार्य केलं जातं. तर अशा वेळेला दोन बाजू आहेत आणि अनेक धागे आहेत म्हणून कापसाच्या तंतूमध्ये कापूस सोडून अन्य काही आहे असं म्हणता येईल का? वाचा घरी कोट्यावधी शब्दांचा मेळा जमला तरी तो सारा शब्द परिवार वाचा रूपे एकलाची. वाचेच्या घरी म्हणजे वाणीच्या घरी कोट्यावधी शब्द जरी एकत्र आले म्हणजे वाचेच्या घरी, वाणीच्या घरी कोट्यावधी शब्द जरी गॅदरिंग मध्ये एकत्र यावेत तसे आले तरी सुद्धा शेवटी तो सर्व वाचेचाच परिवार म्हणजे वाणीचाच संसार. आणि म्हणून वाचेच्या घरी कोट्यावधी शब्द जरी एकत्र आले तरी सरते शेवटी तो सर्व वाचेचाच परिवार म्हणजे वाचेचाच संसार असल्यामुळे वाचा म्हणून ते कोट्यावधी शब्द खऱ्या अर्थाने भाषा किंवा वाणी म्हणून एकच नव्हेत का? पाचशे एकतीस. तैसीच नानाविध दृश्य अन त्यांचा उल्हास अनेकानेक दृष्टी तरी मूळ एक दृष्टीच ना. त्याच पद्धतीने अनेकानेक दृश्य आणि द्रष्टे असले तरी मूळ एकच दृष्टी म्हणजे मूळ एकच आत्मदृष्टी आहे असा त्याचा अर्थ नव्हे का? गुळाची ढेप फुटली, लहान लहान तुकड्यांची झाली रेल तेल, तरी एक रूपे सर्व चव गुळाचीच राहीना. गुळाची ढेप फुटली आणि त्याचे शतशः सहस्रशः तुकडे झाले तरी तुकडे किती झाले तरी प्रत्येक तुकड्याची चव ही शेवटी गुळाचीच असते ना. पाचशे तेहतीस. तैसे दृश्य जात निर्मो पाहो अनेकानेक रूपी पाकळी पाकळीने उमलो नावापुरताही नुरे भेदो वस्तू ठाई. तसं जरी दृश्य जात निर्मो अनेकानेक दृश्य अनेकानेक जाती अनेकानेक जाती प्रजातीची दृश्य निर्माण केली आणि अनेकानेक रूपाने अनेकानेक दृश्यांना अनेकानेक रूपाने अनेकानेक द्रष्टेपणी पाहिलं गेलं आणि पाकळी पाकळीने जरी आत्मवस्तू उमलली तरी सुद्धा वस्तू ठाई म्हणजे आत्मा ठाई नावापुरताही भेद उरत नाही. पाचशे चौतीस. विश्व असंख्यात वस्तूने भरले परी वस्तू म्हणजे आत्मा विवेचने दुसरे पणीची रेषही निमटे. असंख्यात असंख्यात वस्तूने म्हणजे असंख्य वस्तूने जरी विश्व भरलेलं असलं तरी वस्तू ठाई किंवा आत्म्याच्या ठाई विवेचन करायचं झालं तर दुसरी रेष उमटतच नाही. आत्मा म्हणजे आत्मा म्हणजे केवळ आत्मा बस. पाचशे पस्तीस. दुरंगी शुभ्र वस्ती अनेक रंग दिसती परी सुते म्हणून केवळ एका कापसाची तर आहे वस्ती. दुरंगी शुभ्र वस्ती, आता दुरंगी इथे एवढंच म्हटलेलं आहे गंगा जमनी म्हणजे गंगा जमनीत मिळाली आणि गंगा जमनीत पण तयार झालं तसं अनेकानेक रंग जरी एकत्र आले शुभ्र वस्त्रात तरी सुद्धा अनेकानेक धागे अनेकानेक रंगाचे धागे दिसले तरी सुते म्हणून त्या अनेकानेक रंगाचे धागे शेवटी सुते म्हणून धागा म्हणून त्यामध्ये केवळ एकाच कापसाची वस्ती असते असते. म्हणजे अनेक म्हणजे अनेकानेक रंग यमुना गंगा यमुनी पद्धतीने एकत्र येऊन वस्त्र विणलं गेलं तरी सुद्धा अनेकानेक रंगाचे धागे सुत म्हणून कापूस म्हणून सरते शेवटी एकच असतात किंवा असतो. कापूस म्हणून सर्व सुते एकच असतात. पाचशे छत्तीस. पापण्यांची मिठी न सुटता दृष्टी पडे सृष्टी, तरीच केवळ या अद्वैता शक्य राही काही उपमा. पापण्यांची मिठी न सुटता दृष्टी पडे सृष्टी, मिटलेल्या पापण्या जर सुटल्या नाहीत आणि दृष्टीपुढे सृष्टी आली तरच या अद्वैताला काहीतरी उपमा देणे शक्य आहे. न फुटता वेगळाल्या वटबीज कणिका, वटवृक्ष विस्तारे तरीच ये देता कोणती उपमा या अद्भुत अद्वैता. वटबीजाचं न फुटता वटबीज किंवा वटबीज असलेलं वटाचं फळ वडाचं फळ वडाचं फळ न फुटता जर त्या फळातून वडाची बीजरूपी कणिका वेगळ्या झाल्या नाहीत, वडाचं बी न फुट वडाचं फळ न फुटता त्या वडाच्या फळातून वटबीजरूपी कणिका वेगळ्या झाल्या नाहीत तरी सुद्धा जर वटवृक्ष विस्तारला म्हणजे वडाचं फळ न फुटता त्यातील बीजरूप कणिका वेगळ्या न होताही जर वटवृक्षाचा विस्तार झाला तरच या अशा अद्भुत गोष्टीला अद्वैताची उपमा देता येईल. पाचशे अडतीस. आपण आपणा पाहणे थांबवावे ऐसी होता तीव्र इच्छा, आपल्याच अंगाची करुणी शेज, पापणी पापणीत विसावे, तवच काही यावे उपमा रूपे म्हणता या अद्वैत वस्तूचे. आपण आपल्याला पाहणे थांबावं, आपण आपणाला पाहू नये अशी तीव्र इच्छा आल्यानंतर जर पापणी पापणीत विसावली म्हणजे पापणी पापणीवर बंद होऊन दोन्ही पापण्या मिटल्या आणि त्याही परिस्थितीत काही दिसू शकलं तर त्याला मात्र मिटलेल्या पापण्या असून सुद्धा सृष्टीरूप दृश्य आलं अशा अवस्थेत मात्र निश्चित येईल की मिटलेल्या पापण्यासमोर जर सृष्टी येत असेल तर ही अद्भुत गोष्ट म्हणजेच खऱ्या अर्थाने अद्वैताने द्वैतात न येता सुद्धा सृष्टी निर्माण केली अशा तऱ्हेची उपमा देण्यासारखं आहे. अद्वैताने द्वैतात न येता सृष्टी निर्माण करणं म्हणजे मिटलेल्या पापण्यासमोर सृष्टीरूप उलगडणं असा त्याचा अर्थ होतो. म्हणून मिटलेल्या पापण्यासमोर सृष्टीरूप उलगडलं तर आणि तरच अद्वैताने द्वैतात न येता सृष्टीरूप निर्माण केलं असं म्हणणं किंवा अशी उपमा देणं शक्य होईल. पापण्यांची ताटी करून या बंद, दृष्टी आपुल्या आपण रिघोनी गाय. पापण्यांची ताटी म्हणजे पापण्यांची झडप, दोन पापण्या एकमेकावर बसतात, मिटतात, बंद होतात आणि दृष्टी आपल्यामध्येच नष्ट होते. म्हणजे पापणीवर पापणी मिटते आणि त्या पापण्यांच्या पापण्यामध्ये पापणी पापणीवर बसते. एक पापणी ताटी रूप दुसऱ्या पापणीवर ताटी रूपाने, ताटी म्हणजे झडप, एक पापणी ते झडप दुसऱ्या पापणीच्या झडपीवर बंद होते आणि दोन पापण्यांच्या झडपेमध्ये दृष्टी नष्ट होते. पुढे ऐका, याचा खुलासा पुढे होईल. न उगविता चंद्र सागर स्वठाई भरून असावा, कासवीने आपुले अंग अवयव आपुलेच अंगी आक्रसावे, तैसे राही वस्तूचे अद्वैत आपुले अंगी नानाविध तरीही एकविध. चंद्र न उगवता सुद्धा सागर आपल्या ठाई पूर्ण भरून असावा, कासवीने आपले सर्व अवयव आपल्या अंगाखाली आक्रसून घ्यावे, तसंच ही अद्वैत वस्तू आहे.
काय? हो.
ती आपलं अद्वैत न सोडून सुद्धा, आपली एकविधता न सोडून सुद्धा नानाविध दृश्यांना जन्म देते. अथवा अवसेला सतराव्या कलेने चंद्रात शिरून लपावे, तैसे वस्तूने वस्तू अंगी लपूनही विश्वरूपे भासावे. किंवा अमावास्येला सतराव्या कलेने चंद्राच्या अंगात शिरून लपावे, तसंच वस्तूने वस्तूच्या अंगात स्वतः लपावे आणि एवढं करून सुद्धा वस्तू वस्तूमध्ये लपून सुद्धा तिने आपले विश्वरूप प्रकटावे. असं हे सर्व अद्वैत आत्म्याचं चमत्कारिक किंवा चमत्कृतीपूर्ण असणे आहे. द्रष्ट्याने दृश्या जिंकुनी सारे आपल्यात समेटावे, मग विजयी वीराप्रमाणे एकटेच उरावे, ऐसे वस्तूचे असणे. द्रष्ट्याने सर्व दृश्यांना जिंकून घ्यावं, द्रष्ट्याने सर्व दृश्ये जिंकून आपल्या त्याची गोळाबेरीज करावी आणि मग एकटाच विजयी वीराप्रमाणे मिरवावं, तसं ह्या आत्मवस्तूने सर्व काही आपल्यात साठवून ठेवलं आहे आणि तिला पाहिजे तेव्हा ती ते प्रकट करते, नको तेव्हा ती ते आपल्यात मिटून घेते आणि सर्व दृश्य द्रष्ट्याने आपल्यात मिट मिटून घ्यावीत आणि एकटाच विजयी म्हणून मिरवावा. तसाच हा आत्मा सर्व विश्व आपल्यात मिटून घेतो आणि केवळ एकटाच एकम एव द्वितीयम नास्ती असा एकटाच शूर योद्धा म्हणून मिरवत असतो. सहजपणे अवघे सारे एकातची मिटावे, तेव्हा कुणी कुणा पाहावे, त्यावेळी न पाहणे हीच स्वरूप निद्रा. जेव्हा सर्व काही सहजपणे एकात मिटलं जातं, एकात संपतं, तेव्हा कुणी कुणाला पाहायचं, इथे वेगळेपणी कोण उरतच नाही, तेव्हा अशा स्थितीला स्वरूप निद्रा म्हणतात. पाचशे चव्वेचाळीस. आपले पाहणे आपण जव नकोसे होई तव स्वरूप निद्रा, जरी वाटे पहावे तरी स्व स्वचा स्वविषय होई, काल म्हणावे त्या स्वजागृती, तरीही ना निद्रा ना जागृती, स्वस्वस्थानी राही तीच केवल सोहम सिद्धी. जेव्हा आपलं पाहणं आपणाला नकोस होतं तेव्हा स्वरूप निद्रेमध्ये जातं आणि जेव्हा स्व स्वचा विषय होतो, स्वला स्वतः काय हे आपण पाहावंसं वाटतं म्हणून स्वचा स्व म्हणून स्व स्वचा विषय होतो तेव्हा स्वजागृती होते. आपलं पाहणं आपणाला नकोसं होतं तेव्हा स्वरूप निद्रा होते आणि जेव्हा स्वरूपाला स्वचं रूप पाहावं असं वाटतं, स्वला स्वचा विषय समजावून घ्यावा असं वाटतं तेव्हा स्वरूप जागृती होते. तरीही ना निद्रा ना जागृती, तरी सुद्धा स्वरूपाच्या ठिकाणी नेमकेपणे निद्रा नाही, जागृती नाही, स्वस्वस्थानी राही तीच केवळ सोहम सिद्धी. स्व स्वच्या ठिकाणी असतो तीच केवळ सोहम सिद्धी. दृश्य अनादी म्हणून दर्शनही अनादी, यात काय निर्मिती रचना राही. दृश्य अनादी आहे त्यामुळे दर्शन सुद्धा अनादी आहे, त्यामुळे दृश्य अनादी दर्शन अनादी असं असताना नेमकं यात निर्माण तरी काय झालं, नेमकी यात व्यवस्था तरी काय, नेमकी यात रचना तरी काय. अवकाश गगन पवन स्पर्श प्रकाश सूर्य यात परस्पर संबंध काय राहे आहे. अवकाश आणि गगन म्हणजे मोकळेपण आणि आकाश, वारा आणि स्पर्श, प्रकाश आणि सूर्य यात नेमका परस परस्पर संबंध काय आहे किंवा काय राहतो. विश्वरूपे प्रकटता विश्व पाहते, विश्व मावळता ते न दिसते तरी वस्तू वस्तूशी जाणते हे नोहे का खचित. विश्वरूप प्रकटल्या विश्वरूप प्रकटल्यावर विश्व पाहिलं जातं. म्हणजे वस्तू विश्वरूपाने प्रकटते आणि विश्व पाहिलं जातं. विश्व मावळतं तेव्हा विश्व दिसत नाही, परंतु वस्तू वस्तूला कोणत्याही परिस्थितीत जाणते हे निश्चितच योग्य नव्हे का? पाचशे अठ्ठेचाळीस विश्वप्रभव विश्वलय दोन्ही दशा जे अनुभवी ते आत्मतत्व नव्हे का सर्वसाक्षी. विश्वप्रभव विश्वाचा उदय आणि विश्वाचा विस्तार तसाच विश्वाचा लय त्या दोन्ही दशा जे अनुभवतो ते आत्मतत्व खऱ्या अर्थाने सर्वसाक्षी नव्हे का? पाचशे एकोणपन्नास कर्पूर शुभ्रता काय माखे झाके कर्पुरा तैसे आत्मवस्तूचे देखणेपण सच्चिदानंद घनत्व त्याचे ठाई असण्याची नये त्या भाग्यी झाकणे लपणे. कर्पुराची शुभ्रता कर्पुराला झाकून टाकू शकते काय? तशीच आत्मवस्तू एवढी देखणी आहे की सच्चिदानंद घन आहे आणि ते सच्चिदानंद घनत्व आत्मवस्तूचे ठाई मूळचेच आहे. त्या कारणाने आत्मवस्तूला सच्चिदानंद घनत्वाने झाकलं असं काही भाग्य किंवा नशीब आत्मवस्तूबाबत नाही. आत्मवस्तू मुळातच सच्चिदानंद घन असल्यामुळे, जसा कापुराच्या अंगी मुळातच शुभ्रता असल्यामुळे कापुराला शुभ्रता झाकते म्हणणं योग्य नाही, तसंच सच्चिदानंद घनत्व हे आत्मवस्तूचं देखणे पण मूळचंच असल्यामुळे सच्चिदानंद घनत्वाने आत्मवस्तू झाकली गेली, लपली गेली आणि आत्मवस्तूच्या नशिबी लपणे आले, झाकणे आले हे म्हणणे योग्य नाही. पाचशे पन्नास अधिक काय सांगणे आत्मवस्तू जैशी आहे तैशी स्वपाही जाणे हे निश्चित. तर अशा आत्मवस्तूबाबत अधिक काय सांगायचं? आत्मवस्तू जशी आहे तशी स्वतःला पाहते आणि जाणते हे निश्चित. मनोरथांची उधळण मनात निर्मुनी विविध देश मनोमनी कल्पुनी देशांतरा प्रेमे जावे म्हणावे मजा आली यासी काय सार्थकत्वे म्हणावे. अनेकानेक मनोरथांची उधळण मनातच निर्माण करावी आणि मनोरथांची उधळण निर्माण करून त्या मनोरथांद्वारे विविध देशात ची कल्पना मनोमनी करावी आणि मनोरथांच्या उधळणीतून मनोरथांमध्ये बसून कल्पिलेल्या विविध देशांमध्ये फिरून यावं, देशांतर करून यावं आणि म्हणावं वा मजा आली, या म्हणण्यात काहीतरी अर्थ आहे का? तर आज आपण पाचशे एकावन्न ओव्यांपर्यंत निरूपण पाहिलं. पुढील निरूपण उद्याच्या भागात. तत्पर्यंत आपणा सर्वांना शुभ दिन चिंतितो आणि आजचे निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु.